हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे Margashirsh महिन्यातला तिसरा गुरूवार आणि आज तारीख आहे अठ्ठावीस डिसेंबर आणि आमच्या म्हणजे माझ्या पुतण्याचा म्हणजे आमच्या Devanshचा आज Bday पण आहे. तर आज माझी भरपूर Dhavpal होणार आहे, त्याच्यामुळे मी आज सकाळी लवकर उठून आवरते आहे. तर आज मी तुमच्यासोबत सगळं रुटीन शेअर करते, मी कसं काय काय करते ते. चला, स्टे ट्यून.
घरातल्या देवांची देवपूजा झाली आणि त्यानंतर मी लगेचच Margashirsh गुरुवारची लक्ष्मी मातेची पूजा पण मांडायला घेतली. सर्वप्रथम मी इथं दोन्ही समया लावून घेते, कारण कोणतीही पूजा करण्या अगोदर आपल्याला अग्नी प्रज्वलित करावा लागतो, कारण आपण दिव्याच्या अग्नीच्या साक्षीनेच पूजा करतो. त्यामुळे सगळ्यात आधी मी दोन दिवे लावून घेतले व त्यानंतर स्व-, स्वस्तिक काढून घेतलं. प्रत्येक वेळी पूजा तिथेच मांडते, त्यामुळे पहिल्यांदा स्वस्तिक पूर्ण उमटलेलं होतं, मग त्यावरतीच मी आजचं नवीन स्वस्तिक काढलं. त्यानंतर छोटा पाट ठेवल्यावर त्याच्यावरती पिवळे वस्त्र अंथरून घेतले. पिवळ्या वस्त्रावरती आपण जी, अ, तांदळाची रास घालतो ती रास घातली. हे तांदूळ मी पहिल्या गुरुवारपासूनचे माझे तेच आहेत. त्यानंतर मी त्याची पूजा केली हळदी कुंकू अक्षता टाकून व त्या तांदळाच्या रासेवरती नंतर, अ, साडी घातलेला कलश, साडी म्हणजे ब्लाऊज पीसपासून मी ही देवीची साडी तयार केली आहे, ती तो कलश मी त्या तांदळाच्या राशीवर ठेवून घेतला व त्यानंतर कलशातल्या पाण्याची सुद्धा पूजा केली, हळदी कुंकू आणि अक्षता टाकून. त्यानंतर मी त्या कलशामध्ये पाच झाडांच्या पानांचे डहाळे ठेवले, नारळ ठेवला. त्या नारळाला नंतर मुखवटा देखील बसवून घेतला व मुखवट्याला आपला सगळा साज शृंगार केला, म्हणजेच मंगळसूत्र, गळ्यातलं, कानातलं, नथणी, हे सगळा साज शृंगार मी त्या मुखवट्याला म्हणजेच लक्ष्मी स्वरूप कलशाला करून घेतला. साज शृंगार केल्यानंतर लक्ष्मीचं रूप कितीच खुलून दिसतं ना. दरवेळेला मी लक्ष्मीच्या पुढे एक छोटा पाट मांडून त्याच्यावरती बाकीची पूजा मांडते, पण ह्या वेळेला वाटले की पाट वगैरे मांड मांडला तर ते खूप उंच होतं, म्हणून मग मी ह्या वेळेला डायरेक्ट डायरेक्ट पिवळे वस्त्रच खाली अंथरून घेतले व त्याच्यावरती बाकीची पूजा मांडत आहे. लक्ष्मी स्वरूप कलशाच्या दोन्ही साईडला मी दोन छोटे छोटे चौरंग मांडून घेतले. ते कशासाठी तर एक साईडला मी महालक्ष्मीचा फोटो आणि एक साईडला महालक्ष्मीची जी दिवाळीत आपण मूर्ती आणतो ती दिवाळीतली मूर्ती माझ्याकडे होती, मग ती मूर्ती देखील मी पूजेत मांडली. मग त्या दोन याच्यासाठी मी ते दोन छोटे छोटे चौरंग ठेवले होते. त्यानंतर मी तीनही देवींच्या डोक्यावरती ओढणी ठेवली आणि देवी आईचे छोटे छोटे पावलंसुद्धा ठेवून घेतले. हे पावलं ठेवल्यावर पूजा एक पूजेला एक वेगळाच लुक येतो. आणि त्यानंतर मी बाकीच्या देवांची पण स्थापना करून घेतली, म्हणजेच गणपती, लक्ष्मी देवीची मूर्ती, शंख, घंटा, तसेच मी गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, देवी आईला खिचडीचा नैवेद्य आणि साखरेचा पण नैवेद्य ठेवला. त्यानंतर मी ड्रायफ्रूट्स पण ठेवले आणि लगेचच देवीची ओटीसुद्धा भरून घेतली. मी पिसाचा इथं खण करून ठेवलेला आहे आणि या पोटलीमध्ये मी ओटीचे सर्व सामान, तांदूळ वगैरे बाकीचं पण ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर मी पूजेमध्ये श्रीयंत्र पण ठेवले आणि त्यावरती कमळगट्ट्याची माळ ठेवली. त्यानंतर पूजेमध्ये कासव देखील ठेवले. हे कासव लक्ष्मीकारक आहे, त्यामुळे हे कासव तांदळाच्या डिशमध्ये ठेवले जाते. त्यानंतर देवघरात ज्या कवड्या आहेत माझ्या त्या पण मी या पूजेमध्ये ठेवल्या. आणि हा चांदीचा कॉईन ज्याच्यावरती लक्ष्मी आणि गणपती दोन्ही आहे तो कॉईनसुद्धा मी पूजेत ठेवला. त्यानंतर गजलक्ष्मी पण ठेवल्या दोन्ही पण. त्यानंतर कुबेर यंत्र देखील मी पूजेत ठेवले. आणि दरवेळेस मी पूजेत ठेवते तसे नाण्यांनी भरलेले कलश, ज्यात ज्या कलशांमधून नाणे खाली वाहत आहेत असे दिसते, ते दोन्ही कलश मी दोन्ही साईडला ठेवून घेतले व त्यानंतर मी पूजेमधील सर्व देवी देवतांचे हळदी कुंकू आणि अक्षता वाहून पूजा केली आणि छान अशी रांगोळी पूर्ण पूजेच्या सभोवती काढून घेतली.
आणि फायनली ही आहे माझ्या Margashirsh महिन्यातील तिसऱ्या गुरुवारची पूजेची मांडणी आणि पूजेच्या मांडणीचा फायनल लुक कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पूजेची मांडणी अगदी सुबक आणि प्रसन्न झालेली होती. ही पूजा अशा पद्धतीने झाली का मन अगदी आनंदून जातं.
हाय, आता वाजलेले दुपारचे एक आणि माझी सगळे कामं आवरलेली आहेत. गुरुवारची पूजासुद्धा मांडून झाली. आता फक्त कहाणी राहिलेली आणि आरती ती संध्याकाळी करेल. आता मला जायचं आहे नगरला, म्हणजेच गावात, Devanshसाठी ड्रेस घ्यायचा आहे. तर सो ठीक आहे, मी चला आवरते आणि भेटते तुम्हाला परत. चला तर मग आता माझं आवरलं, आता मी निघते. खरं तर मला बारा वाजताच घरातून निघायचं होतं, पण मला आवरता आवरता सव्वा एक वाजलाय. आता मी खूप घाईते, मी पळते. स्टेट येऊन.
Shopping करून झालेली आहे. मी घरून आले, श्रद्धाला पिक केलं आणि आम्ही Devanshसाठी कपडे घेतले. आता आम्ही चाललोय थोडंफार Shopping, बघू काय भेटतंय चांगलं मार्केटमध्ये, काय नवीन आलंय, आणि मग डायरेक्टली घरी जाते. इथे थांबलो आणि थो घरासाठी थोडंसं तूप आणि दही पण घेतलं. तूप संपलेलं होतं माझं आणि उपवास होता, त्यामुळे दोघींनी हाफ हाफ लस्सी पण घेतली. उपवास असल्यावर असं फिरणं झालं का खूप एक्झर्शन होतं, त्यामुळे थोडंसं असा ब्रेक पाहिजेच. त्यानंतर डिरेक्टली आले घरी आणि Devanshला त्याला कपडे आणलेले दाखवले मी. त्याला दोन ड्रेस आणि दोन टी शर्ट आणले होते. त्याने ड्रेस पाहिले व त्याला दोन्ही ड्रेस पण आवडले आणि टी शर्ट पण आवडले. त्यानंतर देवीची संध्याकाळची पूजा केली, धूप दीप ओवाळले, धूपदीपांचा सुगंध सगळ्या घरभर पसरला. आणि त्यानंतर मी लगेचच कहाणी पण वाचून घेतली. मी कहाणी वाचत असताना हा माझ्या मांडीवरच बसतो. त्याला वाटतं मी काय करते आणि काय नाही. त्याला थोडं नवल वाटतं म्हणून तो बसतो. आणि त्याला मेन म्हणजे पूजा वगैरे हे सगळं आवडतं. आणि तो जेव्हा जेव्हा मी पूजा वगैरे करते तो माझ्या शेजारीच बसून राहतो. आणि आज तर मांडीवरच बसला होता. कहाणी वाचून झाली. त्यानंतर घरातील देवांना आणि स्वामींना सुद्धा दिवाबत्ती केली, धूपदीप ओवाळले आणि त्यानंतर देवीची पण आरती करून घेतली. स्वामींना नमस्कार केला, हात जोडले आणि त्यानंतर Devanshचं बड्डेसाठी आवरून दिलं. हा व्हिडिओ इथंच थांबवते. Devanshच्या बड्डेचा पार्ट मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करीन, कारण हा व्हिडिओ खूपच मोठा होतोय. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. किंवा को काही सजेशन्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. बड्डे व्हिडिओसाठी स्टे ट्यून. पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.